नमस्कार, मी शरवण पाटील. आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची बैठक सुरत उधना येथे आयोजित करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष व शिवधर्म वृत्तपत्र मुख्य संपादक माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुजरात येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या बैठक पिंजून टाकलेलं आहे आणि महाराष्ट्र आता पिंजून झाल्यानंतर त्यांची आता भरारी घेतलेली आहे की गुजरातमध्ये आपण एंट्री करायला पाहिजे. या विषयावर आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आज आपण गुजरातमध्ये आलेलो आहोत आणि आज महाराष्ट्राची तुम्ही एवढी मोठी भरारी घेतलेली आहे की महाराष्ट्रात 35-36 जिल्ह्यांमध्ये आपलं काम चालू आहे. तर गुजरातबद्दल आपल्याला काय वाटतं आहे? आज गुजरातमध्ये आपली एंट्री होणार आहे, तर काय सांगाल?
निश्चितच या गोष्टीचा मला आनंद आहे. खरं तर राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची महाराष्ट्रात जी भरारी आहे, महाराष्ट्रामध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद, तसंच आता आपल्या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आपली एंट्री झालेली आहे. त्याच्यानंतर तेलंगणामध्ये काही पदाधिकारी दिले आणि त्याच्यानंतर मला आता विशेष आनंद होतो की गुजरात ही भारतातली आपली एक आर्थिक राजधानी असेल किंवा काय, गुजरातला एक वेगळं असं महत्त्व आहे आणि त्या राज्यामध्ये पुरोगामी पत्रकार संघाची सुरुवात होते. मला विशेष खूप आनंद होतो आहे. याच्यामध्ये आपले ठाणे जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष श्रावण पाटील यांनी पुढाकार घेऊन गुजरातमध्ये टीम व्हावी यासाठी विशेष प्रयत्न करत आहे. आणि आजचं गुजरातमधील जे पदाधिकारी असतील यांच्याशी बोलून, सविस्तर सगळ्यांशी बोलून मग राज्यावर कोण नेतृत्व करणार आहे, गुजरात राज्याचं कसा पुरोगामी पत्रकार संघाचा हा पुढे वाटचाल सुरू आहे याची आज प्रथम चर्चा होणार आहे.
आज गुजरातमध्ये तुम्ही आलेले आहात आणि गुजरातमध्ये आज नियोजन केलेलं आहे, तर गुजरातमध्ये आज सर्वप्रथम पदाधिकाऱ्यांच्या कोणत्या पद्धतीने तुम्ही नियुक्ती करणार आहात?
प्रथम गुजरातमध्ये गुजरात राज्य अध्यक्ष, त्याच्यानंतर उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव अशी आपली जी असते टीम, त्या पद्धतीने त्यांची नियुक्ती केली जाईल. आणि पुढील आपल्या पुरोगामी पत्रकार संघाचा जी वाटचाल आहे ही कशी सुरुवात झाली आणि यापुढे कशी पुढे न्यायची याची थोडं थोडक्यात मी त्यांना सर्वांना मार्गदर्शन करणार आहे.
आज गुजरात येथे आपण जे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची बैठक घेणार आहेत आणि या बैठकीत सगळ्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करून त्या मार्गदर्शनाखाली आज जे नियुक्त्या करून जे गुजरातमध्ये पदाधिकारी आज आपण तयार करणार आहोत त्याबद्दल, आणि आज महाराष्ट्रातून तुम्हाला गुजरातमध्ये आज तुम्ही येत आहेत, तर आज गुजरातबद्दल किंवा गुजराती माणसांबद्दल किंवा गुजरातमध्ये आपल्या महाराष्ट्रीयन माणसांबद्दल काय तुमच्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
निश्चितच गुजराती माणूस हा हळवा असतो आणि तो नेहमीच प्रतिसाद देत असतो प्रत्येक गोष्टीला.
त्यांचं बिझनेस माइंड जरी असेल, परंतु एक समाजाचं एक देणं लागतो, या नात्याने मला विश्वास आहे की ती लोकं नक्कीच ह्या पुरोगामी विचार किंवा ह्या पुरोगामी पत्रकार संघटनेला ॲक्सेप्ट करतील. आणि याच्यामध्ये आपण पत्रकारांसाठी तर काम करत असतो, पण पत्रकारांसोबतच ज्या समाजामध्ये वंचित आणि जो घटक आहे, दुर्लक्षित घटक आहे, यांनासुद्धा मग त्याच्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या अनेक समित्या आहे, म्हणजे बळीराजा एकता समिती आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करतो, अन्याय अत्याचार निवारण समिती जे समाजामध्ये जे पीडित आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करतो, त्याच्यानंतर पोलीस मित्र आहे, अनेक अशा एकूण 11 समित्या आहेत, मानव अधिकार असतील किंवा अनेक अशा समित्या आहेत. त्या समितीमध्ये समाजातील प्रत्येक घटक आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आणि मला निश्चितच आनंद आहे आणि आशा आहे की गुजरात राज्यामधील जे लोक आहेत ह्या सगळ्या गोष्टीला ॲक्सेप्ट करतील. आणि ही संघटना मुळात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ह्या महापुरुषांच्या विचारावर चालणारी संघटना आहे. याला निश्चित ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद मिळाला त्याचप्रमाणे गुजरातमध्ये सुद्धा आपल्याला प्रतिसाद मिळेल असा मला विश्वास आहे.
2017मध्ये राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची आपण स्थापना केली, त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रात एवढी मोठी भरारी घेतली, त्यानंतर आपल्याला असं वाटलं का की मी देशपातळीवर नेतृत्व करू शकतो?
नाही, निश्चित त्यावेळेस मला तसं वाटलं नव्हतं. खरं तर आम्ही पनवेल आणि रायगड पुरतं मर्यादित हा संघ होता. त्याच्यानंतर हळूहळू महाराष्ट्रावर याचा प्रतिसाद मिळाला आणि महाराष्ट्रानंतर मग अनेक राज्यांमध्ये सुद्धा वाटतं की जशी महाराष्ट्रात पुरोगामी विचाराची गरज आहे तशी महाराष्ट्राचं नवीन तर आपल्या पूर्ण देशाला पुरोगामी विचाराची गरज आहे. त्याच्यामुळे मग आता विशेष आनंद होतोय मला की 2 राज्यामध्ये ऑलरेडी झालं आणि आता परत गुजरातमध्ये आज एंट्री झाली आणि आज ह्या मीटिंगमध्ये कसा प्रतिसाद मिळेल याची मला स्वतःला उत्सुकता आहे.
2017ला आपण एक रोपटं लावलेलं आणि त्या आज एवढं मोठं वटवृक्ष होतंय, तर याच्या पुढे अजून आपण किती जाऊ शकतो अशी तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आजचं मीटिंग किंवा मला आता येणारा जो प्रतिसाद आहे, म्हणजे लोकांनी मला अनेक वेळेस असे संपर्क करून जो प्रतिसाद दिला, मला निश्चित वाटतं की आपण हळूहळू पूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण पोहोचू आणि याचा मला विशेष आनंद होतो आहे की लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद मिळत आहे की आम्हाला देखील या पुरोगामी पत्रकार संघात सामील व्हायचं आहे आणि निश्चितच आपण देशात, संपूर्ण देशामध्ये आपण पुरोगामी विचार पोहोचू आणि संपूर्ण देशामध्ये पुरोगामी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष होतील याचा मला विश्वास आहे.
आज महाराष्ट्रात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची जी वाटचाल चालू आहे त्यात आपल्याला जो प्रतिसाद मिळत आहे त्याप्रमाणे आपल्याला राज्यभरात, देशभरात, MP, Rajasthan, Gujarat हे आपले जवळचे राष्ट्र आहेत, मित्र राज्य आहेत, या राज्यांमध्ये आपल्याला असाच भरभरून प्रतिसाद मिळो अशी आपण राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.